बाळापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या ग्राम बटवाडी नितीन आखरे या पस्तीस वर्षीय इसमाची अज्ञात हल्लेखोरांनी ठार केल्याची घटना एकतीस मार्चच्या रात्री घडली आहे. मृतक रात्री आपल्या अंगणात झोपलेले असताना हा हल्ला झाल्याचे समजते. या प्रकरणी पोलिसांनी बटवाडी येथील दहा ते बारा संशयितांना ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान जागेच्या जुन्या वादातून ही हत्या झाल्याची चर्चा परिसरात होत असून मुख्य आरोपीचा शोध बाळापूर पोलीस घेत आहेत. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
मी सतीश आखरे, राहणार बटवाडी बुद्रुक, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. आम्ही एकूण तीन भावंडे आहे. आमचे आमच्या गावातील शे व्यक्तीसोबत जागेच्या वादावरून थोडंसं भांडण झाले होते, पण आमच्या गावातील अतिशय गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी या भांडणामध्ये तेल घालून आणि काल आमच्यासोबत रात्री आठ ते साडेदहापर्यंत भांडणं केले, आम्हाला जीव मारण्याच्या धमक्या दिल्या आणि आम्ही साधेपणा नसल्यामुळे किंवा गुंड प्रवृत्तीसोबत लढू शकत नाही या या वृत्तीमुळे आम्ही आमच्या घरी आलो आणि झोपलो. परंतु माझे भाऊ मृतक नितेश सुधाकर आखरे, अडतीस वर्ष, हे गरमा असल्यामुळे रात्री त्यांनी बाज बाहेर टाकली आणि त्यांचा रात्री हा निर्घृण अतिशय क्रूरपणे अशी त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. माझ्या भावाला न्याय मिळावा, त्याच्या मागं त्यांचे दोन मुलं वंश आखरे आणि विराज आखरे यांना सुद्धा अनाथ झालेले आहे. आमच्या परिवार अतिशय अतिशय दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि आजही आम्हाला सकाळी काही लोकांनी तुमच्या पूर्ण परिवाराला तेच काही म्हणजे जे समाविष्ट आहे त्याच्यामध्ये त्यांनीच आम्हाला सकाळी धमक्या दिल्या की आम्ही बाहेर आल्यानंतर तुम्हाला आणि तुमच्या परिवारांना एकदम खलास करणार आहे. त्यामुळे मला व माझ्या संपूर्ण कुटुंबांना या गुंडवृत्तीच्या प्रवृत्तीच्या लोकांपासून खूप मोठा म्हणजे धोका आहे. तरी माझी सर्व पोलीस अधीक्षक आणि सर्व पोलीस स्टेशन पूर्ण अधिकाऱ्यांना अशी निवे निवेदन आहे की बुवा मा मला आणि माझ्या पूर्ण कुटुंबाला यांच्यापासून संरक्षण देण्यात यावे आणि जो माझ्या भावाचा निर्घृण खून झालेला आहे या खुनामध्ये जेही काही आरोपी असतील त्यांना ताबडतोब अटक करण्यात यावी आणि.